चला तर पावसाळ्यामध्ये कोणाकोणाला मोमोज खायला आवडते ते कमेंट्स करून जरूर सांगा. आता आज बनणार आहेत मोमोज आणि मस्त अशी चटणी. तर मोमोज बनवण्यासाठी 1 कप मैदा घेतला. आता मैद्यामध्ये मीठ, तेल काहीही न टाकता फक्त पाण्यामध्ये पीठ घट्ट असं चुरून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने पॉलिथिनमध्ये ठेवायचं. सारण बनवण्यासाठी तेल, बटर काहीही वापरा. त्यामध्ये वाटलेलं लसण अद्रक थोडंसं परतायचं. एकदम बारीक चिरलेली हिरवी मिरची तीही परतून घ्यायची. आता मोमोज म्हटलं की भाज्या एकदम बारीक करणं आल्याच. ज्या भाज्या तुम्हाला टाकायच्या ते एकदम बारीक चिरा, नाही तर खिसून घ्या. तर या ठिकाणी पत्ताकोबी, शिमला मिरची आणि कांदे एकदम बारीक असे खिसून घेतले. सगळं एकत्रच टाकून दिलं. छान परतल्यानंतर थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार. मीठ टाकल्यानंतरही अजून एकदा छान असं परतायचं, मिठामुळे पाणी सुटते. नंतर मिरपूड टाकली, छान असं मिक्स करून घेतलं. तर या ठिकाणी हे सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर चटणी बनवण्यासाठी कढई ठेवली, त्यामध्ये पाणी टाकलं, 4 टमाटे, 2 कांदे, मुठभर लसण, थोडंसं अद्रक आणि लाल मिरच्या टाकल्या. आता मिरच्या हे जास्त तिखट नाही, फक्त कलर येण्यासाठी थोड्याशा तिखटही आहेत. त्यानंतर छान याला शिजून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं, छान असं मिक्स केलं. त्यामध्ये गाठीही राहिल्या नाही पाहिजे. ते कॉर्नफ्लॉवरचं पाणी त्यामध्ये टाकायचं. आता जी ही चटणी बनणार आहे की नाही ती एकदम जशी गाड्यावर भेटते की नाही तशीच चटणी ही घरी बनणार आहे. आता कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतरही 5 मिनिटं अजून हे शिजून घ्यायचं, म्हणजे जोपर्यंत त्याला हलकीशी चमक येत नाही ना तोपर्यंत शिजवायचं. तर या ठिकाणी शिजून तयार आहे. आता शिजल्यानंतर पूर्ण असं थंड होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण मोमोज बनवायचे आहेत. तर पीठही छान असं मुरलेलं आहे, अजून एकदा चुरून घ्यायचं आणि ते जे हव्या त्या आकाराचे गोळे बनवा. आता तुम्हाला मोमोज लहान मोठे कसे बनवायचे त्यानुसार पारी बनवा. आता पारी बनवताना जास्त जाड नाही, जास्त पातळी नाही, अशा पद्धतीने पारी बनवायची. त्यामध्ये सारण भरायचं. आता मोमोजला तुम्हाला जसा आकार येईल ना तसा आकार द्या. मी अशा पद्धतीने बनवते. हे पहा, हा आकार मला सोपा जातो बनवायला. जर हेही आले नाही, कोणताच आकार आला नाही, तर आपण जसे मोदक बनवतो ना तशा पद्धतीने बनवले तरी चालेल. आकार कुठलाही असला तरी चालेल, पण चव मस्त असली पाहिजे. म्हणून घेणार आहे. बस दोन्हीकडून प्लेटाच पाडायचा आहे याला. आता एक पोटलीचं बनवून दाखवणार. पोटलीच्या आकाराचे हे पहा, फक्त प्लेटा पाडायच्या आणि अंगठ्याच्या साहाय्याने सारण हे मधात दाबायचं. हे पहा, जोपर्यंत गोल आकार येते तोपर्यंत याला प्लेटा पाडत जायचं. तर अशा पद्धतीने तयार आहे. तर छोट्या छोट्या पाऱ्या लाटणं होत नसेल तर एकदाच पोळी लाटा आणि ग्लासाने अशा पद्धतीने पाऱ्या हे कट करून घ्या. आता हे एकदम छान छोटे छोटे असे हे मोमोज तयार होतील आणि दोन्ही साईडनं त्याला प्लेटा पाडून घ्यायच्या. आता सगळे मोमोज तयार झाल्यानंतर कढई मी अगोदरच गॅसवर गरम होण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. ज्या चाळणीमध्ये लावायचं त्याला तेल लावून घ्यायचं, त्यावर मोमोज ठेवायचं, मोमोजला सुद्धा तेल लावायचं, त्यावर थोडीशी कोथिंबीर फिरवायची आणि वाफवायला हे ठेवून द्यायचं.
आता तोपर्यंत जे चटणीचं आपण बनवून घेतलं तेही छान असं थंड झालं. मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि एकदम पेस्ट न टाकता थोडीशी जाडसर लावून वाटायची, म्हणजे जशी बाहेर भेटते ना तशी पाहिजे असेल तर थोडी जाडसर वाटायची. वरून कोथिंबीरी फिरवायची. कलरही सुरेख आलेला आहे, चव म्हणसाल तर एक नंबर आहेच. तर या ठिकाणी ही चटणी तयार आहे. आता ही चटणी तुम्ही फ्रीजला स्टोअर करायची असेल तर याला 5 ते 7 मिनिटं अजून एकदा गॅसवर शिजून घ्या, म्हणजे 5-6 दिवससुद्धा खराब होणार नाही. तोपर्यंत मोमोजही तयार झालेले आहेत, चटणी तयार आहे. आता दिसायलाही खूप मस्त दिसत आहे, चवीलाही उत्तम झालेले आहेत. आतमध्येही पहा, हे पहा, त्याची पारी अशी खूप मस्त अशी ही झालेली आहे, एकदम वातड रबरी अशीही झालेली नाही आहे. हे पहा, आता माझी करायची पद्धत तुम्हाला कशी वाटली खरंच कमेंट्स करून सांगा आणि आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.